हो बुवा, माझ्या मंडळी नियम ठेवतात, धमकी देतात. आता काय नियम कुठे गेला? ओ अरे ह्यो माणूस सांगता माका हाल तुम्ही पाना खाऊन बसा, काय टेन्शन नाही, तुम्ही झोपलाच नाही झाला. तर विषय उदय पारकराक जय कोण बोलवीत नाही, कोण बुवा पॅक असेल ते उदय पारकराक बोलवतात, आनंद आम्हाला. पण जो बुवा समीर कदम बुवा यांका नडायचो म्हणून समीर कदमाक बाजूक ठेवला आणि ह्याचा ज्यावेळी मार्केट कमी झाला तरी समीर कदमाक जवळ गेला. लाचार. ए गुंडू, शेवटी तुमका समीरा बरोबर बारी करूची वेळ आली बुवा. म्हणजे लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण. अरे नामा संकीर्तन साधन पै सोपे. आज बारी पडली तुमची, मी स्पष्ट सांगतोय. आता फक्त लोकांना फिरून फिरून काहीतरी सांगायचं. खरं सांगा वागदेकर बुवा, जसे गुंडूबुवा रोज बोलतात तसे आज बोलले काय? आय रोजचा तुमचा ब्रॅकेटाचा मागं माहिती आहे. हा? तुम्ही बाबा, तुम्ही लय भारी माणूस आहात, तुमचं राग नको आमका. तुम्ही जरा बोललास तरी लोक हसणार, पण बुवा सांगतात तुम्ही लिस्ट लिस्ट बिस्ट काय नाही बुवा, ज्याच्या नशिबात आहे ना त्याला मिळेल. मी तुमच्याकडे भीक मागलोय. अरे माझं दत्तगुरूंचं मंदिर आहे बुवा. हो भिक्षुक आहो, 40 वर्ष टिकून आहो ना भजनात, त्याचं कारण सांगतोय. भिक्षुक आहो मी दत्तगुरूंचे, ब्रह्मा विष्णू आणि महेश हे 3 अवतार आहे. तुमचं नाव विजय अक्षर 3, माझं नाव उदय अक्षर 3 आणि यांचा दिनेश अक्षर 3, भजन अक्षर 3, प्रार्थना अक्षर 3, अभंग अक्षर 3, गवळण अक्षर 3, भारुड अक्षर 3, कवाली अक्षर 3 आणि गवळण अक्षर 3. या तिघांना कोणाची पाठ सोडलेली नाही. त्यामुळे जरी तुम्ही मका निंदा 3000 बारा करतो, 2000 बारा करतो, कुणकेश्वर समोर देवा, कुणकेश्वर समोर देव आहे आणि माझी देवी पाठी बसली आहे, हिच्या समोर बुवा सांगतो आणि या सरस्वती समोर सांगतो, आयुष्यात जिंदगीत जिंदगीत माझ्या आई वडिलांच्या चरणाजवळ नतमस्तक होऊन सांगतो बुवा, 3000 कधीच बाऱ्या केल्या नाही बुवा. नाही नाही, सांगता का बुवा? हा सांगता का 3000 2000 बाऱ्या करतो म्हणून? यांना 400 तुम्ही देतात 400 रुपये, तुम्ही 150 रुपये देत असाल आणि ते ब्रासलेट विका आणि त्यांना ते पहिले द्यावा. या विचार काय करू अरे लोका सांगे ब्रह्मज्ञान बुवा, असं नाही भजन, लक्षात ठेवा. तुम्ही भडकल्यामुळे मी तुम्हाला बोललो, ह्याचा अर्थ नाही. नाही, ओके, तुमची चुकी आहे. तुम्ही एखाद्या बुवाला रिस्पेक्ट देत नाही सुरुवातीला. माझ्या तुम्ही कसे चिडलात? मग एखादा बुवा तुम्हाला चिडणार ना. आता तुम्हाला राग आला
चिडलास काय फरक पडतो?
हुळ पाहिजे.
अजून चीड.
अरे नामा संकीर्तन सादर पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीचे, न लगसी सायस जावी वनांतरा, सुखे येतो घरा नारायणा. ही नारदाची गादी भेटली ना, ती कानपट फोडी. आता हे सांगतोय, आज मी तरुण बुवा भेटल्यामुळे आज तुम्हाला सांगताय की असं भजन करा, तसं भजन करा, पण ह्यांच्या ज्यावेळी बाऱ्या असतात त्यावेळी तुमचं कुठे परंपरा जाते, त्यावेळी कुठे जाते? म्हणजे तरुण बुवा आल्यानंतर तुम्ही त्यांना शिकवता. मग तुम्ही ज्यावेळी सिनियर सिनियर असता त्यावेळी एकामेकाच्या पोटावर बसता, त्यावेळी कुठे असतं तुमचं? आणि रुपये आता मला सांगा, ज्याच्या हिंमत नाही 1000 रुपये द्यायची त्यानं कशात 2000 देतोय की नाही? अपेक्षा नाही, तू देऊ शकत नाही बुवा, फक्त तुमची हिंमत आहे, द्या ना 1000 रुपये, आम्ही गरीब आहोत, द्या. दे भेटले ना 700 रुपये, 800 रुपये मी देऊ शकतो, द्या, मी घेऊ शकतो, द्या पैसे.
भजन संपल्यावर
हिंमत नाही, हिंमत नाही म्हणून सांगा, माझी हिंमत नाही, मग चॅलेंज करायचं ना.
केलं ना चालेल.
हा मग चॅलेंज 1000 रुपये द्या, आम्ही घेतलं, स्वीकारलंय.
स्वीकार. दुसरी ओळ म्हण.
नाही, मी म्हणू शकत नाही, मी तुझं देणेकरी नाही. मी जेवढं म्हणायला सांगितलं तेवढं मी म्हटलंय, मला 1000 रुपये द्या, द्या 1000 रुपये. मीच तुम्ही सांगितलं गाणं म्हणायला मी मार बुवा, असं नाही, मग चॅलेंज लावू नका, हिंमत नसेल तर.
दुसरी ओळ सांगितली.
तुमच्यात हिंमत नाही चॅलेंज लावायची. असं सांगू नका, तुमची बारी तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही म्हणून बाऱ्या घेताय तरुण बुवांबरोबर. हिंमत असेल तर 1000 रुपये तर 500 तरी द्या, मी घ्यायला तयार आहे, स्वीकारा. द्या बघूया, करोडपती असते द्या. अरे फक्त भूल रे तुमची भूल, मी आता करीन, मी तसं काय करू शकत नाही. या भावांसाठी फक्त गाणं म्हणताना माता भगिनी बसले आहेत. खरोखर आज या ठिकाणी माझ्या माता भगिनीसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण आजकाल भजन क्षेत्रामध्ये माता भगिनी बघायला सुद्धा भेटत नाही आणि या कातवण गावामध्ये आज या ठिकाणी माता भगिनी भजन ऐकतायत. खरोखर तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतोय. मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हता रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हता रे कान्हा
हा, तुझ्यासाठी तुझ्यासाठी अरे नाही. तर माझे कातवण गावातील ग्रामस्थ, माझे भाव, खरोखर त्यांचं एक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र मंडळ, खरोखर आज देवगड तालुक्यामध्ये या छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्र मंडळाचं नाव आहे. या भावांसाठी एकदा जोरात टाळ्या, कारण हे भाव तरुण तडफदार आहे आणि तरुण तडफदार बुवा लक्षात ठेवा तुम्ही. मला ह्या सगळ्यांनी लोकांनी सांगितलं की बुवा तुम्ही बारी करा. सागर जोईल आमची या ठिकाणी आयोजक बापू धुरी साहेब, खरोखर सांगतो, ज्यावेळी सुशांत जोईल बुवा आणि माझी बारी मुंबईमध्ये काळा चौकीला ठरली त्यावेळी बापू धुरी आणि सर्व जोईल कुटुंबीय सुशांत जोईल बुवांना शुभेच्छा देण्यासाठी पूर्ण कातवण गाव मुंबईमध्ये आलेला. बरोबर, ह्या कातवण गावची एकजूट आहे, एकदा जोरात टाळ्या. म्हणजे तरुण तडफदार बुवांना प्रोत्साहन करण्याचं गाव म्हणजे आमचं कातवण गाव आहे. खरोखर उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी कातवण गावाच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्यासाठी गाणं म्हणतोय बघा. ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये निशान मदहोश कीजिएगा, तेरी ओर कोई खींचे, तेरी ओर खींचेगा. झंडा उठा रही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद. बुवांना पण संधी मिळाली पाहिजे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक मित्रमंडळ कातवण या भावांकडून माझ्यासाठी लाख मोलाचं हे 200 रुपयाचं पारितोषिक आहे. खरोखर त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावी अशी भगवंताच्या प्रार्थना करतो. कारण नात्याला जोडायला गरज भासते, माणसांना शोधायला विश्वासाची साथ लागते आणि कातवण गावातील ग्रामस्थ मिळायला मात्र माझं नशीब लागतं आणि नशीब लागतंय बुवा. कारण बुवा सतयुगामध्ये माणसं होऊन गेली. बुद्धानंतर धर्म नाही, अशोकानंतर सम्राट नाही, तुकोबानंतर जगद्गुरु नाही, जिजाऊनंतर छत्रपती नाही, वाल्यानंतर परिवर्तन नाही, पुंडलिकानंतर सेवा नाही, अहिल्यानंतर शासक नाही, ज्योतिबानंतर सत्यशोधक नाही, सावित्रीनंतर शिक्षण नाही आणि जीवानंतर बुवा रक्षण नाही. ही सतयुगामध्ये माणसं होऊन गेली, पण या कलियुगात माणसात माणूस नको. बघा कलियुग कसा ते बघा, बुवानी सुंदर प्रकारे सुरुवात केली, पण त्यांच्या अंगात कसो कली शिरलो ह्याचा कारण सांगते. माका डायरेक्ट धमकी दिला नाही आणि बुवा बारीला कलाटणी निघाली. ह्याची चूक तुमची आहे. माता माता भगिनी बसल्यात खरोखर आज या ठिकाणी धडधशीत कुंकू, पहिल्या काळामध्ये कुंकू बघायला भेटायचं हो, एवढं मोठं कुंकू. स्त्री जर बसली तर नवरा खुश होतोय, बघ माझी अर्धांगिनी आहे. आता कंडिशन बदलली आजी, आता टिकली शोधूची लागतात. काळी चप्पल काळी टिकली, लाल चप्पल लाल टिकली, निळी चप्पल निळी टिकली. कंडिशन बदलली आहे. फॅशन शो करतात मुली, फॅशन शो करू नका. मुस्लिम बांधव आपली संस्कृती जपतात बघा. आपल्या त्यांच्या संस्कृतीमध्ये पूर्ण ड्रेस असतो, त्यांच्या संस्कृतीमध्ये टिकली लावत नाही. जर मुस्लिम बांधव आपली संस्कृती जपतात, मग आपण हिंदू बांधव आपण का संस्कृती जपत नाही? वन पीस कशाला पाहिजे? फुल ड्रेस वापरा. याचं कारण का आजकाल कंडिशन बदलल्या. फेसबुकला लग्ना जमतं, शोना जानू पिल्लू कोंबड्या कुत्र्याची नावा, वर असे केस, खाली तळपाट. हे बघा ओरिजिनल बॉन्ड आणि इकडं जुना बॉन्ड, या जुना खोंड खोंड. वागदेकर बुवा दोघांनी पण माका टार्गेट करा. माका इच्छाच होती देवाची आई शपथ, माका तुम्ही दोघांना कसे बोलणार हे तो बघा आनंद घेतो. म्हणून तुम्ही ज्या बोललात बरा वाटला. बारी घेऊ किंवा नको घेऊ, आज चरण तुमच्या चरणाजवळ नतमस्तक आहे. ह्यो तर काय घेणार नाही, पण तुम्ही घेशाल ना. हा, वागदेकर बुवा म्हणजे खरोखर वाघ आहे ते, अभिमान आहे बुवांचा. लोक म्हणतात की वागदेकर बुवा शिव्या घालतो, पण नाही आहे. वागदेकर बुवाकडे वाचन आणि चांगल्या गोष्टी सांगण्याचा वागदेकर बुवा प्रयत्न करतात. पण हे अर्ध्या अडकोंड आणि पिवळे हे फक्त स्वतः लाल करणार. उद्या बरं असा बोललो तसा बोललो, अरे युट्यूबला जाण्यासाठी नाही. आज युट्यूब का बंद केला? तुझ्या कोथलेलो माणूस कोण मिळणार नाही. गुंडू, ओ गुंडू, यंडू गुंडू धोंडू नाही परत बारी घेतोच नाही माझ्याबरोबर. तुका वाटला काय युट्यूब बंद केला? कारण उदय पारकराची बारी उद्या गेली, माझी जाता नाही. लय कोथलेलो माणूस होतो.
गजर सादर करूया. मनोमनी आज आनंद झाला, बघाव कातवणी या गावाला. नवरात्र उत्सव साजरा झाला 2024ला. नवरात्र उत्सव साजरा झाला 2024ला. नवरात्र उत्सव साजरा झाला 2024ला.
मनोमनी आज आनंद झाला बघा हो कातवण गावाला. मनोमनी आज आनंद झाला बघा हो कातवण गावाला.
नवरात्र उत्सव गाव कातवण आहे सुंदर, गाव कातवण आहे सुंदर, निसर्गाची कृपा थोर. भक्तांसाठी घेऊन, भक्तांसाठी धावून येते दुर्गादेवी भुवर. गाव कातवण आहे सुंदर, निसर्गाची कृपा थोर, या भक्तांसाठी धावून येते दुर्गादेवी भुवर. कारण बुवा भजन म्हणजे खायची गोष्ट नाही. अरे संत तुकाराम महाराज सहदेव वैकुंठाला गेले, पण जाता जाता मंडळी तीन गोष्टी देऊन गेले. जो भजनामध्ये टाळ वाजतो ना, त्याच्यातून नाद निघतो टाळ. म्हणजे हा जन्म मृत्यूचा फेरा आहे, हा भवसागर आहे, याच्यातून मला काढ. मग बुवा टाळात रशी असतात, ते का काय बोलतात? अरे टाळ रूपी ब्रह्म, माया रूपी रशी, दोघांना धरली एकमेकांशी. वेडावाकडा सांगतोय, पुंडलिक पुंडलिक मगाशी करत होतास ना बुवा. अरे भजनामध्ये आई वडिलांचं महत्व बुवा सांगितलं पाहिजे. एखाद्या जर पोरग्याने आई वडिलांचं जर महत्व सांगितलं, ऐकलं आणि आई वडिलांची जर सेवा केली तर आपल्या पुण्य प्राप्त होतं. माझी चेष्टा केला, पुंडलिक पुंडलिक केला, पण बुवा ह्या जगामध्ये जिवंत दैवत आहेत ते आपले आई वडील. कारण एकदा स्वामी विवेकानंद महाराजांना एका माणसाने प्रश्न विचारला की आईला का महत्व दिलं जातं, वडिलांना का दिलं जात नाही? तरी स्वामी विवेकानंद महाराजांनी सांगितलं, आईला पण महत्व दिलं पाहिजे आणि वडिलांना सुद्धा महत्व दिलं पाहिजे. पण एक काम कर, ह्यो दगड घेऊन पोटात बांध.
त्या माणसात तो दगड पोटात बांधला आणि 2 दिवसानंतर तो माणूस स्वामी विवेकानंद महाराजांकडे गेले. महाराज, तुम्ही मला दगड बांधायला सांगितला, पण माझा पोट आणि कंबार मोडून गेला. त्यावेळी स्वामी विवेकानंद महाराजांनी सांगितलं, 9 महिने 9 घटका पोटामध्ये बालक उदर करत असते ती माता, कुठची लाज लज्जा न बाळगता या समाजामध्ये वावरत असते. म्हणून मातेला महत्व दिलं पाहिजे बुवा. म्हणून म्हटलंय, पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवावासा, पोटाशी पोट लागता स्पर्श वाटे हवावासा, मांसातील तुकडा दरीत फेकला पदार्थ निघे पांढरा. आईच्या दुधाची सर कोणत्याही पदार्थाला नाही. म्हणून आई वडील आपल्यासाठी दैवत. एकदा जोरात टाळ्या वाजवा. म्हणून सांगताय बुवा, पुंडलिक पुंडलिक तुमचा अर्धवट. हे काय सांगतं, समोर जर जनावरीला तर ते का आपण दांड्याला मारता आणि तोच साप जर शंकराच्या पिंडीवर जायला तर वाकून नमस्कार करता. अरे उंदराक जीव घेऊन मरतात फिरतो, उंदीर जर दिसलो तर जीव घेऊन फिरतात. तर नागोबाचा काय घेऊ, हे व्हॉट्सअपचे सगळे शेअर सांगितलं म्हणून म्हणतोय बघा. गाव कातवण आहे सुंदर, निसर्गाची कृपा थोर, भक्तांसाठी धावून येते दुर्गा देवी भुवर. भक्तजनांच्या संकटी धावण्या, भक्तजनांच्या संकटी धावण्या पूजू सत्य देवाला, भक्तजनांच्या संकटी धावण्या पूजू सत्य देवाला. नवरात्र उत्सव, नवरात्र उत्सव साजरा झाला. कैलासवासी परशुराम पांचाळ बुवा, कदम बुवा, विलास पाटील बुवा यांची थोडक्यात आठवण करतोय बघा. तू सुख करता, तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, बाप्पा मोरया गजानना. कैलासवासी चंद्रकांत कदम बुवा काय म्हणायचे? खरोखर त्यांची आठवण येते बघा. वृद्धपणी आली जरा शरीर काफे थरथरा, वृद्धपणी आली जरा शरीर काफे थरथरा, आयुष्य गेले ते कळेना स्मरावे गे पंढरी राणा, आयुष्य गेले ते कळेना स्मरावे गे पंढरी राणा, आयुष्य गेले ते कळेना स्मरावे गे पंढरी राणा. आयुष्य गेले स्मरावे गे पंढरी राणा. कैलासवासी विलास पाटील बुवा काय म्हणायचे? पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला, पंढरीच्या वाळवंटात खेळ क्रिकेटचा मांडीला, संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना ठरला, संतांच्या विरुद्ध पंडितांचा सामना ठरला. पण कैलासवासी काशीराम परब काय म्हणायचे? महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ती कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा.
सण या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा. महाड खेड संगमेश्वर रत्नागिरी जिल्ह्यावर, गौरी गणपती सणा नाचती, गौरी गणपती सणा नाचती, शक्ती धुरा घेऊन, गौरी गणपती सणा नाचती, शक्ती धुरा घेऊन. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात. खरोखर या बुवांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, कारण त्यांची आठवण बुवा आजही आपण काढतो, कारण त्यांनी भजन परंपरा जपली म्हणून आज आपण त्यांची आठवण येते म्हणून म्हणतोय बघा. हरिनामाने प्रसन्न करूया कलियुगीच्या नारायणा. तर भक्ती कशी असावी तर एकनाथ महाराजांसारखी, नामदेव महाराजांसारखी. तर एकनाथ महाराज ज्यावेळी गंगेचं पाणी रामेश्वराच्या पिंडीवरती घालण्यासाठी एकनाथ महाराज निघाले, पण त्यांना वाटेमध्ये गाढव तडफडत दिसलं. एकनाथ महाराजांनी कुठचा विचार करता ते गंगेचं पाणी त्या गाढवाच्या मुखामध्ये भरवलं. त्यावेळी सर्व लोकांनी विचारलं की महाराज तुम्ही गंगेचं पाणी त्या गाढवाच्या मुखामध्ये का भरवताय? त्यावेळी एकनाथ महाराजांनी सांगितलं की त्याचा आत्मा आणि माझा आत्मा हाच खरा परमेश्वर आहे. बघा, कुठे शोधिशी रामेश्वर, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला पाण्याविना उपाशी. प्रत्येकाचा आत्मा हाच खरा परमेश्वर आहे. बघा, संत तुकाराम महाराजांची गाथा अभंग एका रामेश्वर भटाने इंद्रायणी नदीमध्ये फेकून दिली, पण त्या इंद्रायणी नदीमध्ये ते अभंग ते पुस्तके वरती तरंगत होते. बघा, त्यामध्ये किती सामर्थ्य होतं. ते संत तुकाराम महाराजांच्या डोळ्यामधून अश्रू आले. संत तुकाराम महाराजांनी हातामध्ये टाळ घेतला आणि पांडुरंगाचा धावा केला आणि पांडुरंग त्या संत तुकाराम महाराजांना धावून आले. शेवटी गावकरी गेले, रामेश्वर भटाकडे सांगितलं जा आणि त्या संत तुकाराम महाराजांची माफी माग. पण त्या रामेश्वर भटाला गर्व होता, गेले नाही. शेवटी गावकरी गेले आणि संत तुकाराम महाराजांची माफी मागितली. त्या संत तुकाराम महाराजांनी सांगितलं तूच आहे तुझ्यापाशी, पण जागा चुकलाशी.
संत तुकाराम महाराजांनी कधीच वाईट बोलले तरी अभंग लिहायचे, चांगलं बोलले तरी अभंग लिहायचे. एक दिवस संत तुकाराम महाराज एका दगडावर बसून अभंग लिहायचे, रोज लिहायचे. एक दिवस त्या दगडावर न बसता दुसऱ्या दगडावर बसले, पण त्या दगडामधून देव कळाले की महाराज माझ्यावरती रागवलात का? म्हणजे संत तुकाराम महाराजांच्या अभंगामुळे दगड बोलता झाला. म्हणजे भजन म्हणजे ही खायची गोष्ट नाही बुवा, म्हणून म्हणतोय बघा. हरिनामाने प्रसन्न करूया कलियुगीच्या नारायणा, भक्ती भवानी भजन गाऊनी प्रसन्न करूया भक्तजना.
प्रसन्न करूया भक्तजना, प्रसन्न करूया भक्तजना.
हरिनामानी तरले जग हे पावन हो तू भक्ताला, हरिनामानी तरले जग हे पावन हो तू भक्ताला. नवरात्र उत्सव मनोमन,
मनी आज आनंद झाला बघा हो काटवट गावाला. मनोमनी आज आनंद झाला बघा हो काटवट गावाला.
नवरात्र उत्सव साजरा झाला, सोन्या नारळ दोन गावाला.